नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात? मजेत ना? तर आज आपण इयत्ता 5वी विषय गणित याचा अभ्यास करणार आहोत. तयार आहात ना तुम्ही? तर पहा, तुम्हाला यावर्षीची नवीन वेगवेगळ्या प्रकारची पुस्तकं आलीत, भाग 1, भाग 2, भाग 3, भाग 4. त्याच्यापैकी भाग 1 मधलं गणिताचं सेक्शन काढायचं आणि त्याच्यामधला रोमन संख्या चिन्हांचा आपण अभ्यास करणार आहोत. मी तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे चित्र दाखवल, नंतर PPT दाखवल आणि काही उदाहरणं फलकावर घेईल. चालेल ना? तयार आहात ना तुम्ही? चला आपण PPT द्वारे आज रोमन संख्या चिन्हांचा अभ्यास करूया. पहा, आपल्या घटकाचं नाव आहे रोमन संख्या चिन्हे. आता पहा पुढे, इयत्ता 5वी विषय गणित आणि आपला घटक आहे रोमन संख्या चिन्हे. पहा आता तुम्हाला या चित्रामध्ये काय दिसतंय, काळजीपूर्वक पहा बरं का, वेगळंच आहे एकदम चित्र. काय बरं दिसतंय? बालेवाडीतील मुलांनी सांगा बरं मला. बालेवाडीच्या कोणत्या तरी एका मुलाने सांगा की काय दिसतंय तुम्हाला. ठीक आहे, चला आपण पुढे जाऊया. पहा, हे चित्र दिसतंय तुम्हाला घड्याळाचं, बरोबर ना? घड्याळ आहे की नाही? आणि या घड्याळातील अंक पहा, वेगळ्या प्रकारचे आहेत ना हे अंक. वेगळ्या प्रकारचं अंक असणारं सुद्धा घड्याळ असतात. तर तुमच्या शाळेत सुद्धा घड्याळ आहे, त्याच्यामध्ये 1, 2, 3, 4 असे इंग्रजी अंक असतात किंवा मराठीतले अंक असतात. पण काही काही घड्याळ या प्रकारच्या अंकांमध्ये सुद्धा असतात. असतात की नाही? हो की नाही? हात हलवून मला सांगा किंवा माना डोलवा तुमच्या, बरोबर ना? अशी घड्याळ तुम्ही पाहता की नाही? तर पहा, ही जी संख्या चिन्ह आहेत त्यांना म्हणतात रोमन संख्या चिन्ह. या संख्या चिन्हांना काय म्हणतात? रोमन संख्या चिन्ह. पहा, आपण जे इंग्रजीतले नंबर लिहितो 1 2 3 4 5, इंग्रजीतनं आकडे लिहिता ना तुम्ही? येस ऑर नो? मान डोलवून सांगा मला. तर पहा पुढे, आणि मराठीतले नंबर पण लिहिता 1 2 3 4. पहा, इंग्रजीतले आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह वेगळी, देवनागरी संख्या चिन्ह वेगळी आणि रोमन संख्या चिन्ह वेगळी असतात. तर पहा, या रोमन संख्या चिन्हांचा इतिहास काय आहे, बरोबर ना? की ही रोमन संख्या चिन्हांचा इतिहास काय आहे, पहा आपण पाहूया तो.
पहा, रोमन अंक ही एक संख्या प्रणाली आहे जी प्राचीन रोममध्ये उद्भवली आणि मध्ययुगाच्या शेवटपर्यंत संपूर्ण युरोपमध्ये संख्या लिहिण्याची सामान्य पद्धत राहिली. संख्या लॅटिन वर्णमाला अक्षरांच्या संयोगाने लिहिली जाते. प्रत्येक अक्षराला एक निश्चित पूर्णांक मूल्य असते. पहा पुढे पहा, रोमन साम्राज्याच्या अस्तानंतरही रोमन अंकांचा वापर सुरूच होता. 14व्या शतकापासून रोमन अंकांची जागा अरबी अंकांनी घेतली जाऊ लागली. तथापि ही प्रक्रिया हळूहळू होत होती आणि आजही काही अनुप्रयोगांमध्ये रोमन अंकांचा वापर सुरूच आहे. जसे की घड्याळ, आपण घड्याळात पाहतो ना रोमन संख्या चिन्हे असतात. पुढे बघा, उदाहरणार्थ एक जागा तिथे अनेकदा रोमन संख्या दिसतात, ते घड्याळाच्या तोंडावर आहे, बरोबर ना. एक जागा अशी आहे की जिथं आपल्याला रोमन संख्या चिन्ह दिसतातच दिसतात, कुठं? घड्याळामध्ये. आता हा झाला रोमन संख्यांचा इतिहास. आता पहा, आपण ही रोमन संख्या चिन्ह पाहू. मी तुम्हाला सांगितलं ना, देवनागरी संख्या चिन्ह म्हणजे काय? मराठी अंक. पहा मराठी संख्या चिन्ह. मराठी संख्या चिन्ह तुम्ही पाहत असाल तर पहा, इथे लिहिलंय मी 1 0 0 पासून सुरुवात केली, बरोबर ना? 0 पासून सुरुवात केली. पहा इथं हा 0, हा 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10, बरोबर? ही मराठी संख्या येते का तुम्हाला लिहिता? मला हात हलवून सांगा बरं, येते की नाही? येते ना? पहा, या संख्यांना आपण मराठी अंक म्हणतो. Very good. पहा, यांना काय म्हणतो? मराठी अंक म्हणतो. आणि याला प्रमाण भाषेत देवनागरी संख्या चिन्ह म्हणतात. पहा, शिष्यवृत्तीमध्ये हा प्रश्न येतो आणि तुम्ही कन्फ्युज होता की देवनागरी, तुम्हाला येत असतात अंक, मग तुम्ही विचार करता देवनागरी संख्या म्हणजे काय? म्हणजे देवनागरी संख्या म्हणजेच काय? मराठी अंक. आणि शिष्यवृत्तीत असेच गोंधळून घालणारे प्रश्न आपल्याला बऱ्याचदा येतात, त्यामुळे लक्षात ठेवायचं. देवनागरी संख्या चिन्ह म्हणजे काय? 0 1 2 3 4 5 6 7 8 9 10 अनंतापर्यंत, म्हणजे मराठी अंक. पहा पुढं आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह. आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह म्हणजे काय? तर इंग्लिश मधले अंक, बरोबर ना? त्यांचं पण नाव वेगळं आहे. तुमच्या शिष्यवृत्तीच्या पेपरमध्ये सुद्धा तुम्हाला या प्रकारे प्रश्न येतो की आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह, जर संख्यांवर आधारित प्रश्न आला तर, त्याच्यामुळं काही मुलांनी लक्षात ठेवा. 0 1 sorry 0 1 2 3 4 5 6 7 8 9 and 10, बरोबर की नाही? ही झाली आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह. ठीक आहे, ही पण येतात ना तुम्हाला? हात हलवून सांगा मला, येतात की नाही?
येतात ना? हा, ओके. तर आता आपण त्यांचं नाव परत रिपीट करू. पहा, ही जी आहेत ही कोणती आहेत? देवनागरी संख्या चिन्ह म्हणजे मराठी अंक, आणि ही आहेत आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह म्हणजे इंग्रजी अंक. पहा, शिष्यवृत्तीला जे मुलं बसलेले आहेत त्यांना हा जो विषय आहे संख्याज्ञानचा तो खूप महत्वाचा आहे. आपण या नावावरून बऱ्याच वेळा फसतो की देवनागरी संख्या चिन्ह काही काही नाही येत असून सुद्धा आपला तो मार्क जातो, पण आपण आपला मार्क घालवायचा नाही, प्रश्न नीट वाचायचा. आणि आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह म्हणजे काय? इंग्रजी अंक. ठीक आहे, पुढे पहा. आता ही रोमन संख्या चिन्ह की जी आज आपण शिकणार आहोत. पहा, रोमन संख्या चिन्हामध्ये शून्य हा नसतोच, कारण रोमन संख्या चिन्ह काही ठराविक ठिकाणीच वापरली जातात, तिथं शून्य नसतो, असतो का? नसतो. पहा, इथं आहे 1, हा आहे यांचा 1 म्हणजे एकच रेषा अशी दिली. नंतर हा आहे 2, नंतर 3, हा आहे 4, हा आहे 5, हा आहे 6, हा आहे 7, हा 8, हा 9 आणि हा 10. तर पहा, पुढे तो कसा लिहायचा किंवा ते लिहिण्याचे काही नियम आहेत ते मी तुम्हाला सांगते. पण सध्या आपण नॉर्मल मी तुम्हाला हे दाखवलं की ही आहे देवनागरी संख्या चिन्ह, त्याच्यानंतर ही आहेत आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह आणि ही आहेत रोमन संख्या चिन्ह. आलं लक्षात सगळ्यांना? ठीक आहे, पुढे जाऊया आपण. पहा, रोमन संख्या चिन्ह लिहिण्याचे काही नियम आहे. पहा, रोमन संख्या लेखन पद्धतीत शून्य या संख्येसाठी कोणतेही संख्या चिन्ह वापरले जात नाही. म्हणजे रोमन मध्ये शून्य हा नसतोच. आलं लक्षात? रोमन मध्ये जर तुम्हाला असा प्रश्न आला की रोमन मधला शून्य लिहून दाखवा, तर रोमन मध्ये शून्य लिहितात का? नाही लिहित. या पद्धतीत अंकांना स्थानिक किंमत नाही. पहा, ही जी पद्धत आहे यामध्ये स्थानिक किंमत नाही. स्थानिक किंमत म्हणजे काय? पहा, समजा आपल्याला असा अंक दिला आहे, हा अंक आहे आणि हा किती अंक आहे? 43, बरोबर ना? 43. आणि याच्यातल्या आपल्याला या 4 ची स्थानिक किंमत काढायची, ती येते तुम्हाला मागच्या इयत्तेमध्ये आली आहे. मग 4 ची स्थानिक किंमत किती आहे सांगताय मला? बालेवाडीतील मुलं सांगतात का की 4 ची स्थानिक किंमत किती आहे? या 43 मधल्या या 4 ची स्थानिक किंमत किती? कोण सांगतंय मला?
4 4 40 3.
Very good. 4 ची स्थानिक किंमत 40 आणि 3 ची स्थानिक किंमत किती? 3. Very good. कारण 3 हा एकक स्थानी आहे आणि 4 हा दशक स्थानी आहे, बरोबर. पण ही आपली नॉर्मल म्हणजे आपण जी संख्या चिन्ह शिकतो आंतरराष्ट्रीय आणि देवनागरी त्याच्यातली ही स्थानिक किंमत. पण रोमन संख्या पद्धतीत अंकांना स्थानिक किंमत असते का? नसते. पुढे पहा, आता पुढचे काही नियम आहेत. पहा एक, पहा इथं जे आहे आय सारखं तुम्हाला दिसतंय, इथं व्ही सारखं दिसतंय आणि इथं एक्स सारखं दिसतंय. या संख्या चिन्हांच्या सहाय्याने संख्या लिहिण्याचे नियम. नियम पहिला पहा, आपण या संख्या चिन्हांच्या सहाय्याने कसे लिहू शकतो. पहा, 1 व एक्स यांपैकी एखादे चिन्ह दोनदा किंवा तीनदा एका पुढे एक लिहिल्यास त्यांची बेरीज करून आपल्याला संख्या मिळते. या प्रकारे बघा, आता हे रोमन संख्या चिन्ह आहे, बरोबर ना? इथं तुम्हाला अशा दोन दांड्या दिसत आहेत, आहेत ना? तर पहा हे कसं झालं, हा 1 म्हणजे 1 अधिक हा 1 बरोबर किती झाले 2. नियमाप्रमाणे 1 व एक्स यांपैकी एखादे चिन्ह दोनदा किंवा तीनदा, म्हणजे दोनदा लिहायचं किंवा तीनदा लिहायचं, चार वेळा नाही आपण लिहू शकत. म्हणजे हे असं आपण फार तर 3 वेळा लिहू शकतो, 4 वेळा लिहू शकतो का? नाही, हे चुकलं. आणि हा एक्स पण आपण या प्रकारे लिहू शकतो, 10 अधिक 10 20. एक्स म्हणजे किती आहे? 10 आहे, बरोबर की नाही? म्हणून 10 अधिक 10 20. हा झाला दुसरा नियम. कळाला का हा नियम? पहा पुढे पहा, आता हा नियम दुसरा की याचे काही नियम.
हा नियम दुसरा की याचे काय नियम?
पहा पुढे, 1 व एक्स ही चिन्हे एका पुढे एक जास्तीत जास्त 3 वेळा लिहितात. पहा मी तुम्हाला मागाशीच सांगितलं की 1 व एक्स म्हणजे आपण हा फार तर 3 वेळा लिहू शकतो. हा 1 झाला, हा 2 झाला, हा 3 झाला. येते लक्षात? किंवा एक्स 10, 20 किंवा 30. याच्या पुढे जाऊन तुम्ही म्हणाल मॅडम हा 40 आहे, हा 4 आहे, हा 5 आहे, हा 50 आहे, असं आपल्याला लिहिता येणार नाही. हे रॉंग आहे. आपण फक्त 3 वेळेलाच लिहू शकतो. येते लक्षात? आपण किती वेळेला लिहू शकतो? 3 वेळेला लिहू शकतो. पहा आपण फक्त 3 वेळेलाच लिहू शकतो. पुढे पहा, याप्रमाणे पहा, इथं तुम्हाला दिसतंय, इथं तुम्हाला दिसतंय 1 अधिक 1 अधिक 1, तर पुढे आणि x अधिक x अधिक x, 10 अधिक 10 अधिक 10 30. परंतु 15 ही संख्या व्ही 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 अशी लिहित नाहीत, ती एक्स व्ही अशी लिहितात. पहा तुम्ही म्हणाल की मॅडम मग 5 म्हणजे किती असं, बरोबर की नाही? मग तुम्ही म्हटलाय की 3 वेळा लिहू शकतो, मग 5 5 10 आणि हे 5 15 असं लिहू शकतो का? नाही. पहा इथं नियमच काय, 1 व एक्स हीच संख्या चिन्हे. याच्यात इथं आपण हा इन्क्लूड केलाय का? नाही.
बरोबर की नाही? 3च्या पुढे आपण जाऊ शकत नाही. याच प्रकारे ही चिन्हे लिहावी लागतात. मग 15 आपण कसा लिहिणार? हा 10, एक्स म्हणजे किती? 10, 10 आणि व्ही म्हणजे किती? 5. मग 10 अधिक 5 किती? 15. आपण 15 या प्रकारे लिहू शकतो. कळालं का तुम्हाला? ठीक आहे, आता पुढे जाऊ. आता पुढचा नियम पहा. हा आहे रोमन संख्या चिन्ह लिहिण्याचा तिसरा नियम. पहा नियम काय, 1 किंवा व्ही म्हणजे 1 म्हणजे किंवा 5, व्ही म्हणजे किती? 5. यापैकी एखादे चिन्ह मोठ्या संख्येच्या चिन्हाच्या उजवीकडे लिहिले तर त्याची किंमत डावीकडील संख्येत मिळवली जाते. कशी पहा, त्यांनी काय सांगितलंय, 1 किंवा 5 म्हणजे हा 5 आहे की नाही, यांपैकी एखादे चिन्ह मोठ्या संख्येच्या चिन्हाच्या उजवीकडे लिहिले. तुमचा डावा हात आणि उजवा हात कळतो ना, मग तुम्ही तुमचा तो आयडेंटिफाय करायचा की आपला डावा कोणता उजवा कोणता, डावीकडे लिहिले की उजवीकडे लिहिले. आणि तर त्याची किंमत काय होते, डावीकडील संख्येत मिळवली जाते. जसं की इथं मिळवलंय पहा, इथे हा 6 लिहिलाय, 5 अधिक 1 6. आता इथं 7 लिहिलाय, 5 1 1 म्हणजे किती, 7 झाले. आता हे 11 लिहिलेत, बरोबर ना. एक्स आणि आय इथं लिहिलाय म्हणजे 10 अधिक 1 11. नंतर इथे एक्स आणि व्ही लिहिलाय म्हणजे 10 अधिक 5 15. या प्रकारे मोठ्या संख्या, ही मोठी संख्या आहे की नाही, याच्या पुढे आपण लहान संख्येत आपण ते लिहू शकतो. पहा नियमानुसार हे दोनदाच लिहिले, इथे एकदाच लिहिले, इथे पण एकदाच लिहिले, 3-4 वेळेला आपण लिहू शकतो का नाही, मागचा नियम आठवायचा. हा एक वेगळा नियम आहे. आता पुढचा नियम आपण पाहू की पुढचा नियम काय आहे. आय हे चिन्ह व्ही किंवा एक्सच्या डावीकडे लिहिले. पहा आय हे चिन्ह व्ही किंवा एक्सच्या डावीकडे लिहिले. पहा एक एक आपण हळू स्टेप वाय स्टेप जाऊ. आय हे चिन्ह पहा, हे एक्सच्या डावीकडे लिहिले तर त्याची किंमत मोठ्या संख्येतून वजा करतात. पहा हे चिन्ह मोठ्या संख्येच्या डावीकडे एकदाच लिहिता येते आणि व्ही हे चिन्ह मोठ्या संख्येच्या डावीकडे लिहित नाही. ते कसं पहा, आता इथं दिलंय आय आणि व्ही, 5 वजा 1. आता हे उजवीकडे लिहिलं तेव्हा त्याची ऍडिशन होते, पण आता ते आपण डावीकडे लिहिलंय, बरोबर ना, 5च्या डावीकडे की नाही हा एक, त्याच्यामुळं आपण त्याची काय करायची, सबट्रॅक्शन करायची, म्हणजे काय करायची, वजाबाकी करायची. आपल्याला 4 लिहायचे, नियमानुसार 1 2 3च लिहू शकतो. आपण जर हे असं 4 लिहिलं तर आपलं उत्तर चुकलं, चुकलं की नाही. मग आता त्याच्यासाठी आपल्याला हा नियम लागू पडतो की मोठ्या संख्याच्या जर डावीकडे, ही माझी डावी बाजू आहे बरोबर, ही डावी ही उजवी आहे ना, तुमचा हात करायचा, एखाद्याला कन्फ्युजन होत असेल की माझी डावी कोणती उजवी कोणती, आपल्या हातानुसार ठरवायचं आपला डावा कोणता आणि उजवा कोणता.
तर पहा, मोठ्या संख्येच्या डावीकडे म्हणजे इकडे लिहिला म्हणून काय झाला, तो मायनस करायचंय आपल्याला. जर इकडे लिहिला असता तर तो प्लस करायला लागला असता. इथे लक्षात? आता इकडे लिहिलाय म्हणून तो मायनस करायचा नियमानुसार. 5 वजा 1 4. आता पुढे पहा, इथे आय आणि एक्स दिलाय म्हणजे 10 वजा 1 9. आता पहा, 8 ही संख्या अशी लिहित नाही. आता तुम्ही म्हणाल मॅडम 8 आपण अशी लिहू, पण 8 ही संख्या अशी लिहित नाही. काही काही गणितामध्ये अपवाद पण असतात, ते अपवाद आपल्याला आपल्या डोक्यामध्ये फिट ठेवायचे असतात. आता पुढे पुढचा नियम, 10च्या पुढील संख्या लिहिण्यासाठी प्रथम ती संख्या 10, 5, 1 अशा गटात विभागून वरील नियमानुसार लहान किंवा मोठे संख्या चिन्ह वापरून लिहितात. पहा, आपल्याला 10च्या पुढे जेव्हा संख्या लिहायच्यात तेव्हा पण आपण वरील पद्धतीने पहा, तुम्हाला अंक शिकवताना 1 ते तुम्हाला 100 जेव्हा अंक कसे आले, आपल्याकडे 0 ते 9 अंक आहे, त्याच्यावरून आपण अनंत संख्या तयार करतो. त्याचप्रमाणे आपल्याला या संख्या पद्धतीत सुद्धा तयार करायचे. बघा इथे दिलाय एक्स एक्स 1 2 3 म्हणजे 10 10 1 अधिक 1 अधिक 1, इथे 23 झाले. हे बघा 10 अधिक 4 किती झाले, पहा हा 4 इकडे आणि हा 10 आहे म्हणून हा 14 झाला. आता इकडे बघा 10 10 आणि हा 4 किती झाला, 10 10 9, बरोबर ना, सॉरी 4 नाही 9, किती झाले, 29 झाले. आता आपण पुढे पाहू. पहा हे एक्स्ट्रा, आता आपण 10 पर्यंत संख्या पाहिल्या ना. आता पुढे अधिक माहितीसाठी LCDM ही आणखी काही रोमन संख्या चिन्हे आहेत, ही काही रोमन संख्या चिन्हे आहेत, ही लक्षात ठेवायची. पहा आय साठी 1 आहे, व्ही साठी 5 आहे, एक्स साठी 10 आहे आणि एल साठी काय आहे, 50 आहे. तुम्ही म्हणाल एल म्हटलं मॅडम आपण असा लिहू 1 2 3 4 5, पण ते काय आहे, चुकीचं आहे. नियमानुसार आपण नियमानुसार 3च वेळा लिहू शकतो, बरोबर ना. आणि त्याच्यानंतर सी साठी 100 आहे, डी साठी 500 आहे, एम साठी 1000 आहे. हे तुम्हाला शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये येणार म्हणजे येतं, बऱ्याचदा हे प्रश्न येतात, तेव्हा ते लक्षात ठेवायचे. पुढे पहा, पहा इथे त्यांनी उपक्रम दिलाय, घड्याळाप्रमाणेच रोमन संख्या चिन्हांचा वापर आणखी कोठे कोठे केलेला दिसतो ते तुम्ही आयडेंटिफाय करायचं, जरा पाहायचं आणि मग ठरवायचं की आपल्याला ह्या रोमन संख्या चिन्ह कुठं कुठं लिहितात. घड्याळात तर दिसतात ते मी सांगितलं, पण इतर ठिकाणी तुम्हाला कुठे या दिसतात ते तुम्ही मला सांगायचंय. ठीक आहे. आता पुढे काही नियम आहेत ते पाहू. दशमान संख्या पद्धती, संख्या लेखन पद्धती. रोमन पद्धतीने संख्या लिहिणे व वाचणे सोपे नसते. रोमन संख्येने लिहिणे आणि वाचणे सोपे आहे का नाही, त्याच्यापेक्षा आपले आपले अंक बरे. पहा या पद्धतीत संख्या लिहून बेरीज वजाबाकी करणे ही बरेच अवघड असते.
आपण 0 ते 9 हे 10 अंक वापरून संख्या लिहितो. यात स्थानानुसार अंकांची किंमत ठरवतो. संख्या लिहिण्याच्या या पद्धतीला दशमान संख्या लेखन पद्धती म्हणतात. पहा, आपण दशमान संख्या लेखन पद्धती, दशमान पद्धतीचा स्वीकार केलेला आहे, बरोबर ना? पुरातन काली भारतीय गणितींनी संख्या लेखनासाठी दशमान पद्धतीचा वापर प्रथम सुरू केला आणि नंतर जगभर हीच पद्धत सोपी व सोयीची म्हणून स्वीकारली गेली. आता पहा, आपण स्वाध्याय पाहू. मी ब्लॅकबोर्डवर स्वाध्याय देते, मी व्हाईट बोर्डवर तुम्हाला स्वाध्याय देते, आपण तो पाहूया. ठीक आहे. आता पहा, मी ह्या व्हाईट बोर्डवर तुम्हाला काही अंक दिलेत ना, आणि आपल्याला त्याचे रोमन संख्या पद्धतीनुसार लिहायचं आहे. ठीक आहे, तयार आहे का? पहा, हा आहे तुमचा स्वाध्याय आणि हे किती आहेत? 3 आहे ना. हे किती आहेत? 3. आपण ते रोमन संख्या पद्धतीनुसार कसे लिहिणार, तर या प्रकारे आपण लिहू, बरोबर ना? पहा, आपण कसं लिहिणार? 1 2 3 नियमानुसार, बरोबर, बरोबर ना? आता पुढे हा किती आहे? 10. 10 म्हणजे किती? एक्स, बरोबर की नाही? त्याच्यानंतर हा किती आहे? 7 आहे, बरोबर ना? मग 7 कसा लिहिणार आपण? 5, 6 आणि 7, बरोबर की नाही? आता इथे 10, मग जो नियम होता की आपण 3च वेळा लिहू शकतो. 10 कोणी असा लिहिले 1 2 3 4 5 6 7 8 9 10, हे बरोबर आहे का? नाही, हे चूक आहे. 10ची ही त्यांनी संख्या सांगितली आहे, त्याचप्रमाणे आपण लिहायचं. आता 15, 15 मग हा किती आहे? 10 आहे, बरोबर? पहिला 10 आणि 5, बरोबर? त्याच्यानंतर इथे किती आहे? 18, 10 आणि 5 6 7 8, बरोबर? त्याच्यानंतर हे किती आहे? 16 आहे, म्हणजे 10 5 आणि 6. इकडे आपण तो टाकायचा आहे 5 आणि 1, म्हणजे हे किती झाले? आपण डावीकडे लिहिले म्हणून मायनस केला, त्याच्या 5 मधून 1 काय केला? मायनस केला, म्हणून तो किती आला? 4, आणि हे किती आहे? 5. तर पहा मुलांनो, आज आपण रोमन संख्या चिन्हांचा अभ्यास केला आणि ही संख्या चिन्ह घड्याळात तुम्ही पाहता हे मी सांगितलं, पण इतर ठिकाणी तुम्ही कोठे पाहता हा तुमचा स्वाध्याय, तो तुम्ही तुमच्या सरांना सांगायचा. ठीक आहे. पहा, आज आपण या घटकाचा अभ्यास केला, तुम्हाला भेटून खूप आनंद झाला. धन्यवाद.